नमस्कार. उद्धवजीची मदत घेऊन मोदींचे मंत्री ठाकरेंना कॉल करणार. राज्याच्या राजकारणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या भेटीगाठी वाढत असताना आता दिल्लीतही लक्षवेधी घडामोडी सुरू झाली आहे. दिल्लीतही भाजप नेते, मंत्री यांचे ठाकरेंच्या खासदारांशी जवळकी वाढल्याचं पाहायला मिळत आहे. या घडामोडी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अस्वस्थता वाढवणाऱ्या आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये शिंदे यांचे दिल्ली दौरे वाढले आहे. त्यामुळे दिल्लीतून महाराष्ट्राचं राजकारण बदलणार याची चर्चा सध्या जोरदार सुरू झाली आहे. संसदेच्या पावसाळी अधिवेशनानिमित्त दिल्लीत असलेल्या ठाकरेंच्या खासदारांना भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांकडून मिळणारी वागणूक चर्चेत विषयाचा ठरला आहे. भाजपचे केंद्रीय मंत्री संसदेच्या आवारात ठाकरेंच्या नेत्यांशी जिव्हाळ्यानं बोलत आहेत, चर्चा करत आहे. ठाकरेंनी 2019मध्ये भाजपसोबतची युती तोडत काँग्रेस राष्ट्रवादीशी घरोबा करत महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. त्यामुळे सर्वात मोठा पक्ष ठरूनही भाजपला विरोधी बाकांवर बसावं लागलं. 2022मध्ये सेनेच्या इतिहासातील सर्वात मोठं बंड झालं आणि उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळलं. शिवसेनेतील फुटीमागे भाजपच असल्याचं नंतर समोर आलं. त्यामुळे ठाकरे आणि भाजपचे संबंध विकोपाला गेले. दोन्हीही बाजूंनी एकमेकांवर जहरी टीका करू लागले, पण आता त्यांचे संबंध सुधारताना दिसत आहे. भाजपचे मंत्री ठाकरेंच्या खासदारांशी जिव्हाळ्यानं बोलत असल्याचं चित्र गेल्या काही दिवसात संसदेत दिसत आहे. विशेष म्हणजे अचानक झालेल्या बदलामुळे ठाकरेंच्या खासदारांना देखील आश्चर्याचा धक्का बसला आहे. त्यातच आता शिवसेना उबाठाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यांनी मोदी सोबतचा फोटोही शेअर केला. ऑपरेशन सिंदूरनंतर मोदी सरकारनं भारताची बाजू मांडणारे शिष्टमंडळ विविध देशांमध्ये पाठवले. चतुर्वेदी यातील एका शिष्टमंडळाचा भाग होत्या. एप्रिलमध्ये वक्फ विधेयक संसदेत चर्चेसाठी आलं. त्यावर मतदान होऊन ते मंजूर देखील करण्यात आलं. त्यावेळी केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरेंना फोन करणार होते. केंद्र भाजपचे मित्रपक्ष असलेल्या JDU आणि TDPनं विरोधकात काही सुधारणा सुचवल्या होत्या. त्यामुळे लोकसभेत विधेयक मंजूर करताना अडचणी येऊ शकतात, असंही त्यांनी यावेळेस म्हणाले. त्यामुळे रिजिजू मदतीसाठी ठाकरेंना कॉल करणार होते, पण JDU विधेयकाला पाठिंबा दिला आणि विधेयक मंजूर झालं. विशेष म्हणजे विधेयकाकाळी भाजपला मदत करावी, विधेयकाच्या बाजूनं मतदान करावं असं ठाकरेंच्या अनेक खासदारांना वाटत होतं. शिवसेना हिंदुत्ववादी पक्ष असल्यानं विधेयकांच्या बाजूनं मतदान करावं असा खासदारांचा आग्रह होता. पण शिवसेना खासदार संजय राऊत, अरविंद सावंत आणि विरोधकाविरोधात भूमिका घेतली. इंडिया आघाडीचा भाग अल्पसंख्याक विधेयकाविरोधात मतदान करायला लागलं असं त्यांनी ठाकरेंना सुचवलं. त्यानंतर शिवसेना विरोधात मतदान झालं.
ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे आता एकनाथ शिंदे यांची धाकधूक वाढली आहे. तर पुढे बघूया राज्याच्या घडामोडी. जय हिंद, जय महाराष्ट्र.